राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. काश्मीरमधील चकमकीत 2 जवान शहीद. 88व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी घुमान सज्ज. माहूर तालुक्यातील सतीगुड येथे 51 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. किनवट येथील सागवान तस्करीची उच्चस्तरीय चौकशी करा, अन्यथा रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा. बिलोली येथील नगरसेविका गायकवाड यांनी विकास कामे खोळंबण्याचे निवेदन मुख्याधिकारी भोंबे यांनी दिली. आता बातमीपत्र विस्ताराने. काश्मीरच्या उत्तर भागातील कुंजय गावातील एका घरात अतिरेकी लपून बसल्याची माहिती मिळताच पोलीस आणि लष्कराने जवान गावात गेले, पण सुगावा लागताच अतिरेक्यांनी गोळीबार केल्याने एक पोलीस अधिकारी शहीद झाला, तर लष्कराच्या एका जवानासह 2 नागरिक जखमी झाले. गंभीररित्या जखमी झालेल्या जवानांवर तेथील रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याने प्राण सोडला. अतिरेकी लपून बसलेल्या घराला पोलीस आणि लष्कराच्या जवानांनी वेढा घातला आहे आणि अतिरेकी आणि जवानांमध्ये जोरदार चकमक सुरू आहे. पंजाबमधल्या गुरदासपूर जिल्ह्यात 88व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी महाराष्ट्रासहित अख्ख्या देशातून साहित्य रसिक येत आहेत. या संमेलनासाठी महाराष्ट्रातून खास रेल्वे गाडीही सोडण्यात आली आहे. तिथल्या होणाऱ्या या साहित्यिकांच्या मादी आळीत साहित्यिक रसिकासोबत मोठ्या प्रमाणात वारकरी सहभागी झाले असून घुमानपासून 40 किलोमीटर असणाऱ्या अमृतसरमधील सगळी हॉटेल मराठी साहित्यिक रसिकांनी भरून गेली आहे. या साहित्य संमेलनासाठी पंजाबमधल्या गुरदासपूर जिल्ह्यातील सार प्रशासनही कामाला लागलं असून साहित्य संमेलनासाठी अवघं घुमान सज्ज झालं आहे. माहूर तालुक्यातील सतीगुडा येथे राहणाऱ्या सुभाष कोदाजी कोडाबे वय वर्षे 51 यांनी स्वतःच्या राहत्या घरात दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दिनांक 31 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजता नापिकीला आणि कर्मबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना घडली असून दिलेल्या फिर्यादीवरून सिंदखेड पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वडारे हे करीत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462 245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. तालुक्यातील माळबोरगाव ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामसेवकांनी मनमानी कारभार चालवीत शासनाच्या विविध विकास कामे निकृष्ट, बोगस व भ्रष्टाचार पद्धतीने केली आहेत. त्यातच ग्रामसभा व मासिक सभा न घेता शासनाच्या निधीचा मार्चेंचे उद्दिष्ट गाठण्यासाठी सुरू असलेल्या कामाची चौकशी करून संबंधित ग्रामसेवकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. वरील कामाची देयके चौकशी होईपर्यंत अदा करण्यात येऊ नये, नाहीतर बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा माळबोरगाव येथील संतोष राठोड, रमेश बोईनवाड यांच्यासह अनेक नागरिकांनी दिला आहे. माळबोरगाव ग्रामपंचायत अंतर्गत सन 2012 ते 2015 या कालावधीत शासकीय योजनेतून विविध कामे निकृष्ट दर्जाची करण्यात आले आहे. माळबोरगाव, शांतापूर, पितांबरवाडी येथील अंगणवाडी इमारतीचे काम निकृष्ट दर्जाचे केले आहे. खासदार निधीतील सभागृहाचे काम, दलित वस्ती रस्त्याचे काम, सांस्कृतिक सभागृह बांधकाम निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. 13 वित्त आयोगाच्या पैशांचीही अशीच विल्हेवाट लावण्यात आली आहे. सदर कामे सुरू असताना ग्रामसभा, मासिक सभा प्रत्यक्षात न घेता कागदोपत्री घेतली आहे. या संपूर्ण गंभीर बाबीची दाखल घेऊन ग्रामसेवकाच्या मनमानी कारभाराची चौकशी करण्यात यावी. या संबंधितावर विनाविलंब कार्यवाही करण्यात यावी. ती झाली नाही तर किनवट पंचायत समिती समोर उपोषणाला बसण्याचा इशारा संतोष राठोड, वासुदेव गायकवाड, रानबा पाटोळे, रमेश बोईनवाड, प्रकाश सूर्यवंशी यांनी दिला आहे. बिलोली शहरातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसापासून मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागत असून शहरातील अनेक विकास कामे खोळंबल्याने नगरपालिकेच्या नगरसेविका श्रीमती वच्छलाबाई गायकवाड यांनी शहरातील विविध मागण्याचे निवेदन मुख्याधिकारी नंदकिशोर भोंगे यांना दिले आहे. शहरातील पाण्याची भीषण टंचाई व दिवाबत्ती, नाली साफसफाई, अनियमित पाणी पुरवठ्याकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे.
प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका श्रीमती वत्सलाबाई गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक 4 अनेक प्रभागातील बंद असलेले हातपंप, मोटारी दुरुस्त करण्यात याव्यात व शहरात टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा. प्रभाग क्रमांक 4 मध्ये दिवाबत्ती साफसफाई नियमित करावी. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदारापुढे घंटागाडी व पुरेसे कामगार नसल्याने ठेकेदाराची चौकशी करूनच बिल अदा करावे. तसेच शहरातील अर्धवट स्मशानभूमी व व्यापारी संकुलांचा प्रश्न निकाली काढून सुशिक्षित व होतकरू बेरोजगारांना देण्यात यावे. या विविध मागण्याचे निवेदन नगरसेविका श्रीमती वत्सलाबाई गायकवाड यांनी नगरपालिकेचे मुख्याधिकारी नंदकिशोर भोंबे, उपविभागीय अधिकारी CS कोळी यांना दिले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी शहर विकासाच्या व मूलभूत सुविधेची मागण्या त्वरित सोडवाव्यात अशी मागणी केली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. काश्मीरमधील चकमकीत 2 जवान शहीद. 88व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी घुमान सज्ज. माहूर तालुक्यातील सतीगुड येथे 51 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. किनवट येथील सागवान तस्करीची उच्चस्तरीय चौकशी करा, अन्यथा रेल्वे रोको आंदोलन करण्याचा इशारा. बिलोली येथील नगरसेविका गायकवाड यांनी विकास कामे खोळंबण्याचे निवेदन मुख्याधिकारी भोंबे यांनी दिली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.